नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खारी शंकरपाळी कशी बनवायचे. एकदम बनवायला सोपी आहेत आणि झटकीपट बनवून तयार होतात. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. एक महिना आरामात कुरकुरीत अशी ही खारी शंकरपाळी राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका ताटामध्ये मैदा घेतलेला आहे. इथे मी वाटीने दोन वाटी मैदा घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण म्हणलात तर अडीचशे ग्राम हा मैदा आहे, म्हणजेच पाव किलो मैद्याचे आपण हे खारी शंकरपाळी बनवणार आहोत. त्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी पाच ते सहा चमचे तेल एकदम छान कडकडीत गरम करून याच्यामध्ये घातलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकतात, परंतु तूपसुद्धा आपल्याला गरम करूनच याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे खूप गरम आहे, आपल्या हाताला चटके बसू नयेत म्हणून एका चमच्याने आपल्याला हे तेल या सर्व मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेल थोडंसं थंड झालं की हाताने चोळून आपल्याला हे सर्व मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मैद्याला हे तेल लागलं की आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत बनतात. तर बघा, सर्व बाजूनी आपल्याला हे मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये राहिलेलं साहित्य टाकूया. तर इथे अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि थोडीशी कसुरी मेथी इथे मी हातावर चोळून टाकली आहे. एकदम जास्तही चोळू नका, थोडीशी हलक्या हाताने चोळून याच्यामध्ये टाकायची आहे. तुमच्याकडे जर असेल तर टाका, नाहीतर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही काहीच हरकत नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण आपण खारी शंकरपाळे बनवत आहोत, त्यामुळे इथे मी अडीचशे ग्रॅम मैद्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आता आपण ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पूर्ण पाणी आपल्याला लागणार आहे, तरीसुद्धा थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. आपल्याला हे पीठ एकदम जास्त घट्टही करायचं नाही आणि एकदम जास्त पातळही ठेवायचं नाही, मिडियममध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
तर बघू शकतात, मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त घट्टही केलेलं नाही, तुम्ही पाहू शकतात. आता आपल्याला याला पंधरा मिनिटासाठी असंच सुती कपड्याने झाकून किंवा एखाद्या भांड्याने झाकून ठेवायचं आहे. म्हणजे छान असं आपलं हे पीठ नंतर शंकरपाळी करण्यासाठी तयार होते. तर पंधरा मिनिटं किंवा दहा मिनिटं हे ठेवलं तरीही चालते. तर आता पंधरा मिनिटासाठी मी हे पीठ असंच झाकून ठेवलं होतं. पंधरा मिनिटं झालेले आहेत. एकदम छान असं आपलं हे पीठ मस्त शंकरपाळी करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर याचे मी गोल गोल चपातीला जो आपण गोल उंडा घेतो त्याच आकाराचे आपल्याला हे या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. एकदम जास्त मोठेही करायचे नाहीत. आपण जेव्हा गोड शंकरपाळी बनवतो त्यावेळेस आपण थोडंसं जाडसर हे लाटून घेतो, परंतु आपल्याला खारे शंकरपाळे बनवण्यासाठी हे थोडंसं एकदम पातळ चपातीसारखे लाटून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे गोळे थोडेसे लहान लहानच करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे याला कसलंही तेल न लावता किंवा पीठ न लावता हे लाटून घ्यायचे आहेत. एकदम सहज हे लाटता येतात आणि आपल्याला चपातीच्या आकारामध्ये हे लाटून घ्यायचे आहेत. चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवून हे लाटायचे आहेत. एकदम जास्त पातळ जर केले तर एकदम कडक बनतात, त्यामुळे थोडंसं जाड ठेवून आपल्याला हे सर्व बाजूनी एकसारखे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही ही शंकरपाळी पहिल्यांदा जरी बनवली तरी एकदम अचूक असे बनवून तयार होतात. करायला एकदम सोपे आहेत आणि एकदम झटपट थोड्या साहित्यामध्येच हे बनवून तयार होतात. तर बघा, या पद्धतीने मी अशी लाटून घेतले. थोडेसे जाड ठेवलेले आहेत, जास्तही जाड ठेवायचे नाहीत. आता याला आपण लगेच कट करून घेऊया. आता सर्व शंकरपाळे एकसारख्या आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे शंकरपाळे कट करून घेऊ शकतात. आता आपण शंकरपाळे कट करेपर्यंत आपल्याला लगेच तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि एक सोबत जास्त शंकरपाळेसुद्धा कट करून घ्यायचे नाहीत. एक ते दोन उंड्याचे शंकरपाळे कट करून घेतले तरीही चालतील, परंतु जास्त करू नका, कारण ते एकमेकाला चिकटतात, त्यामुळे सर्व शंकरपाळे तुम्हाला परत करावे लागतील. तर इथे दोन उंड्याचे जरी तुम्ही शंकरपाळे करून घेतले तरीही चालतात.
तर बघा, मी इथे डायमंड शेपच्या आकारामध्ये हे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. आता हे शंकरपाळे कट झाले की एका झाऱ्यामध्ये सर्व शंकरपाळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि झाऱ्यानेच तेलामध्ये सोडायचे आहेत, नाहीतर आपल्या हाताला सुद्धा चटके बसू शकतात. तर बघा, तेल गरम झालं की नाही अगोदर चेक करायचं आहे. तर बघा, छान असं हे पीठ वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. तर एकदम गॅस फुल करायचा नाही, नाहीतर आपले शंकरपाळे वरून तळलेले दिसतील परंतु आतमध्ये कच्चे राहतील. एकदा तेल छान गरम झालं की आपल्याला गॅस थोडासा कमी करून घ्यायचा आहे. आणि बघा, एकदम छान असे सुटसुटीत हे शंकरपाळे तेलामध्ये टाकले की होतात. आणि लो मिडियम गॅसवर हे शंकरपाळे आलटून पलटून सतत हलवत राहून आपल्याला दोन मिनिटं छान असे खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. मस्त असे टम्म फुगलेले आहेत, एकदम छान कुरकुरीत हे शंकरपाळे बनतात. तर गॅस एकदम कमीही करू नका आणि एकदम जास्त मोठाही वाढवायचा नाही, मिडियममध्ये ठेवून आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, एकदम छान असा याला आता रंग आलेला आहे. आता आपल्याला हे शंकरपाळे थोड्याशा खरपूस रंगावरच काढून घ्यायचे आहेत. याला जर आपण जास्त जर डार्क रंग जर आला तर शंकरपाळे बाहेर आल्यानंतर सुद्धा आणखी थोडेसे डार्क बनतात, त्यामुळे थोड्याशा खरपूस रंगावरच आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. शंकरपाळे आपण बाहेर जरी काढले तरी पण त्याची तळण्याची प्रोसेस थोडा वेळ चालूच असते, त्यामुळे त्याचा रंग परत आणखी चेंज होतो. त्यामुळे बघा, अशा हलक्या खरपूस रंगावर आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत हे शंकरपाळे होतात आणि बघा अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर याचप्रमाणे आता आपण राहिलेले सुद्धा शंकरपाळे तळून घेणार आहोत. जेव्हा आपण दुसरी बॅच तळतो त्यावेळेस गॅस थोडासा आपल्याला वाढवून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं तेल अगोदरच थंड झालेलं असतं आणि थंड तेलामध्ये शंकरपाळे टाकले की एकदम नरम पडतात आणि तेलसुद्धा जास्त शोषून घेतात. त्यामुळे तेल थोडंसं गरम करून घ्यायचं, परत गॅस लो मिडियमवर ठेवून सतत हलवत राहून दोन तीन मिनिटं आपल्याला हे शंकरपाळे असेच तळून घ्यायचे आहेत. शक्यतो एक एक बॅच लाटून तळून घेतली तरी एकदम छान हे शंकरपाळे होतात. तर बघा, आपण राहिलेले सुद्धा असेच हे शंकरपाळे तळून घेतलेले आहेत.
हे शंकरपाळे तुम्ही काचेच्या भरणीमध्ये जरी ठेवले तरी एक महिना आरामात असेच कुरकुरीत राहतात. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.